धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला इथं एका शेतात वीज पडल्यानंतर जमिनीतून निळ्या रंगाचं पाणी निघाल्याचं समोर आलं होतं. यामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता आणि भीतीही निर्माण झाली होती. या प्रकरणानंतर प्रशासनाला याबाबत माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर गावचे तलाठी आणि डिपार्टमेंटचे अधिकारी यांनी भेट दिली. वीज जिथं पडली तिथं पाणी कशामुळे निळ्या रंगाचं येत आहे याचा तपास घेतल्यानंतर वेगळीच माहिती समोर आली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महसूल प्रशासनानं या प्रकरणाचा शोध घेतला. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर तिथं तपास केला गेला. यात वीज पडली त्याच्या काही अंतरावर कचऱ्याचा ढीग होता, त्यात निळ्या रंगाचे डब्बे होते आणि याच कलरच्या डब्यातील कलर त्या पाण्यामध्ये मिसळत गेला. दरम्यान पाणी कशामुळे निळं झालं हे गावकऱ्यांना समजलं नव्हतं. त्यामुळे गावकऱ्यांनी वीज पडल्यामुळेच पाणी निळ्या कलरचं आलं असल्याचं सांगितलं. व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यातूनच या निळ्या पाण्याबाबत रहस्य वाढलं गेलं. आता प्रशासनानं केलेल्या तपासणीनंतर हे पाणी जमिनीतून येत नसून ते पाणी कचऱ्याच्या खालील निळ्या कलरच्या डब्बे मिक्स झाल्यामुळे येत असल्याचं स्पष्ट केलंय. गावकऱ्यांनी व इतर लोकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील प्रशासनानं केलंय.